G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्याकडेच एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाचे अतिशय महत्त्वपूर्ण असे दोन शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत. कोणते ते शासन निर्णय आहेत, कोणते ते कर्मचारी आहेत आणि त्यांना कोणता लाभ होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस पंचवीस अनुदान वितरण करण्यासंदर्भातला, म्हणजेच सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर पगारासंदर्भातला हा महत्त्व महत्त्वपूर्ण असे शासन निर्णय आहे. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. या अनुषंगानं प्राप्त निधी नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये सविस्तर माहिती सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये वित्त विभागाने शासकीय कर्मचारी अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले नियम लक्षात घेऊनच घर बांधणी अग्रिम वितरित करण्यात यावं. याच्यामध्ये एक पाच दोन हजार एक रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदाराला दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्याचा अपवाद ओळखता अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही आणि खर्चाचा मासिक प्रगती अहवाल नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनास दहा दहा तारखेपर्यंत सादर करण्याच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. या अनुषंगानं ह्या सर्व सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर पगारासंदर्भातला सरकारी कर्मचाऱ्यांचा विशेषतः शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर पगाराचा मार्ग रिकामा झालेला आहे, त्यांना वेळेत पेमेंट होणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयानं अखेर मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळं शालार्थ प्रणालीमध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याची मुदत पंचवीस नऊ दोन हजार चोवीस देण्यात आलेली होती. तथापि याच्यामध्ये वाढ करून पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि या संदर्भात ही थकीत देयके आता पाच तारखेपर्यंत ॲड करता येणार आहे. त्यामुळे निश्चितच ही सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. तर हे होते अतिशय महत्त्वपूर्ण असे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे निर्णय. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी, शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.